नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हा तर ट्रेलर आहे. एक नक्की आहे की एअरपोर्टला नाव देणार म्हणजे देणार, नाही तर विमानच उडणार नाही.
नवी मुंबई एअरपोर्टला नाव कुणाचे? हम तुम्हारे साथ हैं, विजय असो.
गावात ग्रामस्थांच्या वतीने आणि तमाम भूमिपुत्रांच्या वतीने या ठिकाणी भिवंडीचे लोकप्रिय खासदार आदरणीय सुरेशजी म्हात्रे साहेब अर्थात बाळ्यामामा यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील यांचे नाव मिळावे याकरिता दिबांच्या जन्मशताब्दी वर्षाचं औचित्य साधत भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांच्या नेतृत्वाखाली भिवंडी ते जासई अशी भव्य दिबा मानवंदना कार रॅली काढण्यात आली. खासदार सुरेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आलेल्या रॅलीत हजारो कार सहभागी झाल्या होत्या. नवी मुंबईतील विविध ठिकाणी भूमिपुत्रांनी खासदार बाळ्यामामा यांचं स्वागत करत रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले. पाहूया याचीच काही क्षणचित्रे.
विमानतळ नाव कुणाचं? विमानतळ नाव कुणाचं?
भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. भूमिपुत्र बघा पेटून उठलाई, हक्काचा आवाज करीत सुटलाई. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. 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 साडे बारा टक्क्याचा शिल्पकार साहेब, तुमच्याच नावाचा जय जयकार. साडे बारा टक्क्याचा शिल्पकार, तुमच्याच नावाचा.
जय जयकार. प्रकल्पग्रस्तांनी एकवटलं बल, प्रकल्पग्रस्तांनी एकवटलं बल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. साहेब पाच वेळा होते आमदार, ते होऊन गेले हो खासदार. साहेब पाच वेळा होते आमदार, होऊन गेले हो खासदार. त्यांच्या मुले मिळालं फल, त्यांच्याच मुले मिळालं फल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. आता मागे नाही आम्ही हटणार, सिडकोच्या खेळाला नाही फसणार. आता मागे नाही आम्ही हटणार, सिडकोच्या खेळाला नाही फसणार. नका आणू संघर्षाची वेल, नका आणू संघर्षाची वेल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. हे भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. भूमिपुत्र बघा पेटून उठलाय, हक्काचा आवाज करीत सुटलाय. सहन करणार नाही छल, सहन करणार नाही छल. दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ, दिबा साहेबांच्याच नावाचा होणार विमानतळ. दिबा साहेबांच्याच
अशा रॅलीची सांगता दिबा पाटील यांचे गाव असलेल्या जासई येथे महापुरुषांना तसेच हुतात्म्यांच्या स्मारकास अभिवादन करून दिबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. तर जासई येथे झालेल्या या समारोप समारंभात खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्यासह शिवसेनेचे खासदार संजय दीना पाटील, माजी आमदार मनोहर भोईर, मनसेचे माजी आमदार राजू पाटील, शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, भूषण पाटील, राष्ट्रवादीच्या भावना घाणेकर, दिबांचे सुपुत्र अतुल पाटील, राजाराम पाटील, निलेश पाटील, राजेंद्र पाटील आदी मान्यवरांसह हजारोंच्या संख्येने भूमिपुत्र उपस्थित होता. यावेळी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी येत्या आठ दिवसात दिबा पाटील यांच्या नावाबाबतची घोषणा केंद्र सरकारनं करावी, अन्यथा या पुढील आंदोलन तीव्र करण्याचा इशारा यावेळी दिला आहे.
आज रॅलीच्या माध्यमातून आम्ही सरकारला जागे करण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या मागण्यांची आठवण करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढा मोठा मराठा समाजाचा प्रश्न होता, मार्गी लावला ना देवेंद्र फडणवीस साहेबांनी. आमचं म्हणणं आहे त्याच्यासमोर आमचा तर प्रश्न काहीच नाही हो. आणि आमच्या दिबा पाटील साहेबांचं नाव देऊन विमानतळाला, विमानतळाची उंची वाढणार आहे हो, दिबा पाटील साहेबांची उंची नाही वाढणार, विमानतळाची वाढणार आहे. दिबा पाटील साहेब एक खूप मोठे उत्तुंग व्यक्तिमत्व होतं आणि म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही मराठा समाजाचा प्रश्न जो जटिल प्रश्न होता मार्गी लावला, आमचाही प्रश्न लावा, आमचीही मध्यस्थी करा आणि येत्या आठ दिवसात जर आमचं नोटिफिकेशन निघालं नाही, एकदम स्पष्ट सांग, तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन होईल. पहिल्यांदा तर एक आठवड्यात जर नोटिफिकेशन आलं नाही तर पूर्ण ठाणा, पालघर, नवी मुंबई आणि मग मुंबईचा काही भाग हे कंप्लीट आम्ही बंद ठेवू, कंप्लीट. ते एक आमचं सरकारला काय बोलतात मेसेज असेल, बरोबर आहे. त्याच्यानंतर सुद्धा नाही झालं तर मग लाखोच्या संख्येने विमानतळाला दोन दिवस अगोदर तीस तारखेला उद्घाटन असेल तर अठ्ठावीस तारखेला विमानतळाला घेराव घातला जाईल आणि लाखोच्या संख्येने लोक असतील, मग धावपट्टी पण उतरायला लागलं तरी चालेल आणि काही झालं तरी चालेल, शासनाने काही केलं तरी चालेल, परंतु कसली तमा न बाळगता आम्ही रस्त्यावर उतरू. की जे येणार नाही त्यांना परत परत मी विनंती करेन, मी परत परत विनंती करेन. आणि हेही सांगतो, आत्ता पण मी इथल्या सगळ्या प्रमुख लोकांना भेटलो, जसं तुम्हाला सांगितलं, रामशेठ ठाकूर साहेबांना भेटलो, जयंत म्हात्रेंना भेटलो, जयंतभाई पाटील साहेबांना भेटलो, सगळ्यांना भेटलो. बाकी आमची मंडळी समोर बसली. बघा, जे येणार किंवा नाही येणार समाजाला काय फरक नाही पडत, फरक नेत्यांना पडतो, लक्षात ठेवा. आणि समाजाला कुठल्या नेत्याची गरज नसते, नेत्याला समाजाची गरज असते. मी आजही सांगतो, मी खासदार आहे, माझा प्रोटोकॉल पाळत नाही का? अरे मला प्रोटोकॉल दिला कोणी? सर्वसामान्य जनतेने दिला, मतदारांनी दिला, त्यांच्यासमोर प्रोटोकॉल पाळलं. आणि म्हणून सांगतो, जे येतील सोबत, ना येतील त्यांच्याशी वाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.